जागतिक आदिवासी गौरव दिनाचे औचित्य साधून आदिवासी कर्मचारी वेलफेअर असोसिएशनतर्फे पश्चिम महाराष्ट्रात भव्य कार्यक्रमांचे आयोजन. सांगलीत Lokseva News चोवीस तास. जय जोहार. आदिवासी कर्मचारी वेलफेअर असोसिएशन सांगलीचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष माननीय श्री सीताराम भोरले यांनी कळवले आहे की संघटनेच्या वतीने जागतिक आदिवासी गौरव दिन मोठ्या उत्साहात व एकात्मतेने साजरा करण्यात येणार आहे. हा दिवस कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये संघटनेच्या जिल्हा शाखांच्या वतीने विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात विशेष पाहुणे म्हणून अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय आमशादादा पाडवी हे उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणून प्रसिद्ध आदिवासी लोकगायक शरद टिपे यांची विशेष उपस्थिती असणार आहे. या दिनानिमित्त आदिवासी संस्कृतीचा जागर, परंपरांचे जतन, संविधान मूल्यांची जाणीव आणि सामाजिक ऐक्य यांचा सन्मान करण्यात येणार आहे. या भव्य कार्यक्रमास सर्व आदिवासी कर्मचारी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन खालील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केले आहे. माननीय सीताराम भोरले, राज्याध्यक्ष; आनंद विष्णू इंपाळ, पुणे विभागीय अध्यक्ष; अनेश वसावे, जिल्हाध्यक्ष, कोल्हापूर; इंदरचंद्र साळुंखे, जिल्हाध्यक्ष, सांगली; नामदेव मुठे, सोलापूर जिल्हाध्यक्ष, तसेच समस्त राज्य संघटनेचे पदाधिकारी. संघटनेतर्फे हा कार्यक्रम संविधान जागृती, सांस्कृतिक सादरीकरण आणि आदिवासी अस्मितेचा सन्मान या उद्दिष्टाने राबवण्यात येणार आहे. आदिवासी स्वाभिमानाचा गर्जा, एकसंघतेचा मंत्र, जय आदिवासी, जय संविधान असे घोषवाक्य तयार करण्यात आले आहे. Lokseva News चोवीस तास.